अर्थातच पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणाची राज्य सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याच्या घटनेची चौकशी करण्यासाठी धर्मदाय सहआयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीची नियुक्ती करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले. गर्भवती महिलेची प्रकृती गंभीर असूनही 20 लाख रुपयांची मागणी रुग्णालयाकडून करण्यात आली होती. उपचारासाठी लागणाऱ्या 20 लाखांपैकी किमान 10 लाख भरल्याशिवाय गरोदर महिलेला रुग्णालयात दाखल करून घेण्यास रुग्णालयानं नकार दिला होता. अखेर दुसऱ्या रुग्णालयात नेताना त्या गरोदर महिलेचा मृत्यू झाला होता. मृत महिलेचं नाव तनिषा भिसे असून त्या भाजपचे विधान परिषद आमदार अमित गोरखेंचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी होत्या.
काही डॉक्टर्सनी किंवा कर्मचाऱ्यांनी अतिशय असंवेदनशीलतेनं प्रसूतीला आलेल्या महिलेला त्या ठिकाणी ॲडमिट करून घेण्यास नकार दिला किंवा अधिकचे पैसे मागितले, अशा प्रकारचा जो विषय या ठिकाणी आलेला आहे. लोकांमध्ये अतिशय चीड या संपूर्ण प्रकरणाची आहे. विशेषतः धर्मदाय रुग्णालयांनी आपली भूमिका योग्य प्रकारे निभावली पाहिजे अशा प्रकारची आपली सर्वांचीच अपेक्षा आहे आणि म्हणूनच या संदर्भात मी एक हाय लेवल कमिटी तयार केलेली आहे, जी या घटनेचा तर त्या ठिकाणी तपास करेलच, पण त्यासोबत अशा घटना होऊ नये म्हणून धर्मदाय रुग्णालयांवर कशा प्रकारे आपल्याला नियंत्रण करता येईल आणि विशेषतः मेडिकल एथिक्स हा एक महत्त्वाचा विषय आहे की अशा प्रकरणी पैशाची चिंता न करता त्यांना ॲडमिट करून घेणं हे गरजेचं होतं. त्यामुळे एथिक्सचं पालन होतं आहे की नाही या संदर्भात देखील आपण प्रयत्न करणार आहोत.
विरोधक असं म्हणतायत की हे रुग्णालय सरकारनं ताब्यात घेतलं पाहिजे.
असं आहे की रुग्णालय ताब्यात असं घेता येत नाही. भावना आणि कायदा या दोनमध्ये फरक असतो. त्यामुळे जी धर्मदाय रुग्णालय असतात ही अशा प्रकारे सरकारला आपल्या ताब्यात घेता येत नाही, पण त्याच्यामध्ये जर काही अनियमितता असतील तर धर्मदाय आयुक्तांना हे अधिकार आहेत की ते त्याच्या संदर्भातले निर्णय घेऊ शकतात.
तर दीनानाथ रुग्णालयात दाखल झाल्यानंतर तनिषा भिसे यांच्यासोबत नेमकं काय झालं हे त्यांच्या कुटुंबियांकडून आम्ही जाणून घेतलंय. भिसे कुटुंबियांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे हिनं.
नातेवाईक खरं तर आता आपल्यासोबत आहे. त्यांची मनस्थिती खरंच खूप वाईट आहे, कारण त्यांच्यासोबत ती घटना पण तशीच घडलेली आहे. पण तरी आपण एकदा त्यांची बाजू काय आहे नक्की हे जाणून घेऊयात.
ते त्यांनी आरोप केलेला आहे, ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमचं म्हणणं काय होतं की त्या दिवशी आम्ही तिथं पोहोचल्यानंतर 3 तासामध्ये तुम्ही काय ट्रीटमेंट केली? तुम्ही जर म्हणताय की पेशंटची कंडिशन क्रिटिकल होती किंवा सगळ्या गोष्टी म्हणताय, ते तुम्ही काय केलं 3 तासामध्ये ना? पेशंटचं पोट दुखत होतं, पेशंटला ब्लिडिंग होत होतं किंवा पेशंटचा बीपी हाय होत होता, त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? तुम्ही म्हणताय ना, त्यांनी सांगितलं आम्हाला केबिनमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की 20 लाख रुपये भरावे लागतील, एका दोन ट्विन्स होते, एका बेबीचे 10 लाख रुपये, दुसऱ्या बेबीचे 10 लाख रुपये, असे 20 लाख रुपये भरायला लागतील.
10 लाख, हो बरोबर.
आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, ते बोलले की ठीक आहे, तुम्ही 10 लाख रुपये आता डिपॉझिट करा, त्याची रिसीट पण आहे आमच्याकडे, आणि जर तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही ससून हॉस्पिटलला पण जाऊ शकता, तिथे पण मुलांची चांगली ट्रीटमेंट होते, असं त्यांनी सांगितलं. पण हे सगळं आम्हाला पेशंट समोर सांगितलं. आपण सामान्य घरातली माणसं आहोत, 20 लाख रुपये एकदम कुठनं देणार ना तेवढी, आणि 10 लाख रुपये डिपॉझिट कसं करणार ना?
बरोबर बरोबर.
कुठलीही बाईला तिचा बीपी हाय होते, एवढं सगळे कॉम्प्लिकेशन होतात ते तुम्ही तिच्यासमोर त्या गोष्टी सांगायला पाहिजे नव्हत्या ना. आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये असेसमेंट रूममध्ये गेल्यानंतर आम्ही खाली 3 लाख रुपये घेऊन गेलो. आम्ही त्यांना म्हणलो की आम्ही 3 लाख रुपये भरतो, फक्त तुम्ही स्टार्टिंगची ट्रीटमेंट चालू करा की पेशंटचं ब्लिडिंग थांबवा, पेशंटचं पोटात दुखते त्या गोष्टी थांबवा, बाकीचं आम्ही मॅनेज करतो.
सुरुवात करा. हा.
डॉक्टर केळकरांना भाऊनी फोन केला की मी माझी घरची जमीन विकायला काढतोय, मी तुमचं सगळं हे करेल पूर्ण. ते बोलले की तू काय असं करू नकोस, मी सांगतो की ट्रीटमेंट वगैरे चालू करायला किंवा तू स्टार्टिंगला थोडेफार जेवढे पैसे आहे, असे नाही बोलले ते. थोडेफार पैसे वगैरे त्यांनी ते बोललेत ना, ते असे नाही बोलले.
बरोबर.
ते बोलले की ठीक आहे, मी त्यांच्याशी बोलून घेतो. ठीक आहे. ते झाल्यानंतर आम्ही बिलिंग डिपार्टमेंटला गेलो, 3 लाख रुपये घेऊन गेलो. तेव्हा तिथले बिलिंगवाले बोलले की तुम्ही केळकर सरांकडे जा किंवा तुम्ही यांच्याकडे जा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा पैसा आणा, किती येऊन येऊन येणार, 1 ते 2 लाख रुपये येणार आहे, तुम्ही कोणाचं पी आहे ह्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला डॉक्टर घैसास यांनी सांगितलेलं आहे की पेशंटला डिपॉझिट सांगितलं तेवढं घेतल्याशिवाय पेशंटचं ऍडमिशन करायचं नाही, तोपर्यंत आम्ही आमच्याशी इकडे दंगा वगैरे घालू नका.
आणि त्याच्यामध्ये अजून एक निष्कर्ष असा होता की त्यांनी असं म्हणलं होतं की आधीच पूर्वकल्पना दिलेली होती की ट्विन प्रेग्नन्सी त्यांच्यासाठी धोकादायक असणार आहे. हा मुद्दा कुठून आला या सगळ्यामध्ये?
असं काही नाहीये, ते विनाकारण ह्या सगळ्याची दिशाभूल करतात, ते स्वतःला प्रोटेक्ट करतात.
असं काहीच नाही. हा, मुळात आम्हाला याच्या आधीच्या रिपोर्ट बद्दल काहीही बोलायचं नाहीये.
आमचं त्या दिवशीचं म्हणणं आहे, आमचं आहेत ना.
आमचा मुद्दा फक्त त्या दिवसापुरताचा आहे.
असू दे, पण जर आधी किमान 10 ते 50 हजार जरी भरायला तयार झाले तर प्राथमिक उपचार त्या रुग्णाला का मिळू नये? आणि दुसरं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की पैसापेक्षा माणूस मोठा आहे की नाही, किंवा पैसा आज माणसापेक्षा मोठा झालाय का? NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.